शाळा शिकल्यामध्ये काय
ये पैन भावने भोजनालय आणलेलं आहे जाग्यावर. बाबा डिसही भेटले का फुकट? आले आल्या चालली बी यवतमाळून. ओय भैया चाल लवकर, चाल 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 ये लवकर ये, चाल लवकर.
जोर लगा के, जोर लगा के. <laughs>
तर मित्रांनो आम्ही आता शेतात आलेलो आहो आणि शेतात आहे आज आमची soyabean perni. सर्वात पहिले गावात पहिला नंबर मारणार आहो आम्ही सोयाबीन पेरण्याच्या बाबतीत. वरतून अजून पाणी आलं नाही, काल पाणी आलं होतं पण आज भयानक ऊन तपलेली आहे. आता बघू पेरल्याच्या नंतर आज जर रात्री पाणी आलं तर कामच जमून जाते आमचं आलं.
पाच मुंग्या चावत आहे म्हणून मान निघत नाही काही नाही.
पायात मुंग्या झालं असते का आई काही बी.
मुंग्या चावत आहे अंगात
याच्या आधी कोण कोण पेरलं रे आपल्या गावात?
कोणच नाही, सगळ्यात पहिला आपलं.
पहिला नंबर आहे म्हणते.
मागच्या वर्षी मी आपणच पेरलं,
नाही म्हणजे
नाही मागच्या वेळेस आपण नव्हतो, मागच्या वेळेस ते बुवानं ते नाट लावला होता, ते भांडण झाली ते भाट्यावर.
आपणच पेरलं. ते मग ते तर हरभऱ्याच्या वेळेस होती
त्यानं हरभरा आहे का ते? ठीक आहे जाऊ दे मग.
आताची गोष्ट आहे.
माहिती ना कुठं लावलं पाहिजे पाईप जायला बी भाऊ सदले तिथं पाईप पाय बघ पाय कुठली भाऊ
तू राहीन ती
पट्टा
कट्टा काय त्याच्यातच उभं असं चोंबडं झाला तर रप रप हलवायचा त्याले.
पण ते लय मोठा आहे ना, ती हलवले नाही.
तुला फारी आणली ती जेवत होती ना मी भाऊ वाटलं
आणत होतो मी, नाही आणू दिली नॉनसे नाही नाही पोई डॉरली.
पट्टा आहे भाऊ तिथं पिवळा ते बसत तिथं.
अरे आणतो म्हणलं, मी फोन लावला म्हणलं येले आई. ओय फोन केलता म्हणलं.
हो या मग मी म्हणलं फारी निघालत नाही म्हणे बरोबर.
आला लेखाचा कट्ट्यावर मस्त फारी आणली असती, डल डल हलवली असती, एक कट्टा मोकळ्या झाला असता. नॉनसेन्स.
माणसं झालं.
नाही म्हणजे नाही,
आईच ना बदनाम करते.
खाली नाही म्हणजे
धर उघडलं का टाकलं का काय पुडी आली पाचशे पानाची पाहिजे एक इथं आणि एक घरी आहे का धरला
नाही खात
मी धर लागतो ना. काय घेणे बावडी बिल्डर अर्धाच का हो रे बहीण.
नाकाने पाहिजे भाऊ नाकाने चष्मा आणला माझा चष्मा मी तिथं ठेवला
आणू का? कुठं ठेवला?
नाका चष्मा जाते का डोळ्यात नाही जात ना
नाकाची माझा असते का कधी पाहिलं? काही बिन बोलतो उगीच.
नाका डोळ्यात चष्मा जाते का म्हणलं नाकी वाटत आपण हलवतो का
काही एक मजाक करायची तर काही मजाक.
डोळ्यात जाते ना, नाही का बाप?
चष्मा नाही आणला तुला
हे घे माया सध्याचा घे, वापस द्यायचं फक्त.
या फाट्यावर गाडी आली बी ते भोगणे ते शेलू फाटा निघतात मध्ये येतच नाही का रे? कोणतं फाटा म्हणते काय माहिती बा? काय म्हणलं मला बा फाटा म्हणून.
हे कुठं चष्मा आणून देतो ना, सांग ना कुठं आहे.
मामा इथं आहे वावरात.
आणून देतो म्हणलं तर कुठं आहे सांग.
ते धुरत नाही.
जोरा इथंच आहे, ठीक आहे.
दूर आहे किती. तो भर ना एक बाबा आली.
त्याच्यातली पुडी याच्यातच टाका लागते.
वर ना मग.
ते पावडर टाकलं चांगलं राहते का? आवरेज मारते का मग सोयाबीन? खराब होत नसा.
बाजू नारायण नारायण लात मारती.
वास मारते रे काय बी
वाज
पावडर वास मारते व ना. नाही तो सारखंच झालं ते. आता चष्मा लावतो का मग? चष्मा घेऊन येतो मी. हा कडाक्याची ऊन तपली, सूर्य बघा कसा घाम काढा लागला अंगातून आमच्या. शेतातलं वातावरण एकदम गरम झालं. आज असं वाटते पाणी येऊ शकते रात्री, आहे नोय? पण उन्हात तपा लागली आहे, घाम नाही या लागला जास्त.
पाणी घामाई बी आला ना पाण्याला ऊन तपली की अशी ढिगोले आलं का मग इथं पाणी सुरुवात होते मग.
येऊ शकते पाणी याचा अर्थ जोऱ्यात. आपल्या लिंबाच्या झाडाची लिंब नेले वाटते लोकांना. प्रवीण दुर्गे 9604030012. सेटिंग सेटिंग कर लागते. जंगातलं बटे कलर मार लागते ते पहिले. पाय जंगातलं नाही नाही बाई, कलर ते जंगातल्याचा, त्याच्यानंतर स्प्रे मारू.
हा? मग काय त्याची काय करू लागत
पेरणी यंत्र जर फुटलं तर बस झालं काम. सेटिंग राहते याची नाही. किती वर केली?
30.
काय आहे 30 वर सेटिंग केली म्हणते याची.
ते आतून निकाल जंगल हे निकाल पूर्ण येलं की मारून घेते बरं बाबू खराब नाही झालं पाणी. त्याला बांधून घे बरं, त्या सांग त्या संजयला याला आलं तर बांधून घे.
चांगलं पेरजो, दाट दाट पेरजो, पटलं निघत नाही मग. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आमची सोनू दिदी आलेली आहे. यवतमाळला गेली होती,
समोसे आलूबंडे काय काय आणलं
मीच सोडवायला गेला, सोडून द्यायला गेलतो यवतमाळला सकाळी, तिथून वापस आलो आणि ह्या ऑटो झाली. <laughs>
भाऊ?
कसा गेला सोनू दिदी पेपर? काही नाही, ते हेट्याचे फुलं असं
ते असे पेन पाणी आहे का?
कुठंही फेकते, बॅटरीची होय ती. आणि तो आई तर फेकलाच वाटते, तो काय केलं उचलून?
त्याला हेच नाही आहे, पाणी पाहिजे मग ते आले.
त्याला काहीच नसते, ते खूपसाच होय ते अंदर, पिन नाही आहे त्याला, आहे ना.
गोला खाल्ला मग.
पाहिजे
कसा गेला पेपर? फोटो दिसा लागली तिचे, गोला खाल्ला म्हणून गुलाबीच झाली डायरेक्ट.
कुठे ठेवलं बे? ये थंड पाणी आणलं मला.
कसा गेला पेपर? मॅच आणलं थंड तुझ्यासाठी स्पेशल.
अहो संध्या तिथे गेल्यावर काय म्हणते ते याटो थांबला म्हणते, याटो संध्या उतरली काय म्हणते, थांबली काय पाहिलं तर हो ही लागली. काहून तुम्ही समोर गेले इथून सांगा झालं.
काय पाहिजे सांग.
तिथंच थांबलं त्याने.
कसा गेला पेपर? मित्रांनो हे पेपराला गेली होती, कायचा पेपर दिला येणं मला माहित नाही, त्याच्यामुळे मला आलू बंडा, समोसा, भजे, वडा
काय पाहिजे बे तुले? तुले वडा
ठेवलं का
सगळंच पाहिजे.
तुले व
आणलं ना
आणला म्या
वडा का बघा
वडा काय नाही हो बाई,
भजा, चटणी, वडा, ठेसा आणजो सोबत.
गरम आले आणतो व.
काही चव लागत नाही त्याला, त्याला टेस्टच नाही मग त्याची काय धंदा लागला पाहायला लागत त्याच्यात
अरे अरे आहे झोरे काढून घे आपले,
भजी आणते भजी
अय झोरे काढून घे आपले,
बघू दे
म्हणून तर आणलं. मग पुरत दाबलं का सोनताय पाणी?
नारे रे नारे फोडून टाकतो.
अय एखादा घोट ठेव ना माझ्यासाठी, एखादा घोट नाही ठेव. झोरे काढवाय ते.
चालले ना रे. हो केली त्याची पूजा पहिले, मग नंतर पुऱ्या काढली.
केली पूजा. बोलो बजरंग बोली की जय शिवराय.
ये
खराब निघाल ते, गडू आहे ते, काय तिथं दिसलं गड्डू आहे रे पवीन, ते पाणी गड्डू निघालं त्याच्यातून.
सुद्धा आहे ना रे ते पाणी हे काऊन ऐकत नाही आपल्याला, मला हे समजते.
सुद्धा आहे का? <laughs> काय समजताय रे सांग
काय समजत रे तू तिले? हो ना, हे
मी आता काही समजलं नाही बा, ते स्वतः समजून घेते काय समजायचं ते.
ऐकत नाही आणि काही नाही. मी म्हणतो पाणी
वाव, मस्त प्या लागलं लेका.
मोबाईल आहे नुसता.
बूंद बूंद जिंदगी का नाही रे पोई.
महादेवाचं तीर्थ तुला.
महादेव पावते मग तुला आता.
काय काय भरती पाहिजे.
काय
फारी आणली का ना फारी
झालं तिचं मला टायर आलं एवढं मोठं फुटलं म्हणते.
किती भरते बघ ते कचराकडे.
आता अमोल भाऊ टायर आणायला गेली, मला म्हणे मायावाला टायर फुटून बसवली.
फुटला का मग?
ते खातोडच गेलं तिकडे.
बर बर झालं.
बरं झालं.
दुसरं आणलं.
<laughs> मला बसू दिलं नाही म्हणे, आम्हाला बोल म्हणून चाललं म्हणा.
जाते बाजार बाजार.
अबे साले, जब माफ करना, मैं इधर गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ जब।
तमीज से।
दे ना महेश प्रसाद दे ना, खोबरं दे ना.
जशी पडली की तशीच ते उचलली नाही. पडली की उलीशी घासली. थांबे टांबे टाव घासत नाही.
टायर मग गेटर टायरच फुटला का डायरेक्ट? टायर टूब मग 1800-1900 रुपये खर्च आहे त्याला आता.
इकडल्या
असून दीदी 1900 रुपये खर्च आहे त्याला आता. टायर टूब गेला तर मग
टायर काय खूप काय
मग काय कर, टायरच गेला ना ते पुरा. टायरच बदला लागते डायरेक्ट. टायर ट्यूब सोबत भेटत असते. जाऊ दे.
साखरे घेऊन आली मी त्याला. ते
मी काढलं ते.
पुसाले तेवढं झालं ना.
पडलं ते प्रसादाचं नाव काढल्याशिवाय जाऊ
हे घे मुकाट्यान राय.
दे ठीक आहे.
नाव खाल्लं प्रसादाचं नाव काढल्यावर ना प्रसाद खात लागते.
देतो सध्या तो याच्यातलं उली
नाही काय
दे बोका काटा.
साखर नाही आणले काय बा? प्रसाद आणले बरं. गोड तर तोंड करायचं.
190 वर गेला मायावाला व्हिडिओ.
बस कमाई केली 190 म्हणजे काहीच नाही ना. <laughs>
सुरुवात आहे बाबू. 45 सबस्क्रायबर आहेत.
तुझं लईच मोठी युट्यूबर झाली सोनताई, तू ओळखशी नाही नाही आम्हाला आहे ना.
46च झाली ना सबस्क्रायबर.
एका एका महिन्यात तुझे 2-2 लाख रुपये आले, ओळखशी नाही नाही.
तो खराब आली रे, तशीच झाली ते काय
नाही ओळखशील ना
येलच बनत नाही मला कथा आहे ते.
बाबा. काय बोलून राहिला ते?
तशीच झाली म्हणलं ते.
यवतमाळचं काढून आलो होतो. सध्या एक व्हिडिओ काढला तर जाताना
जुनी होय तेवढी जुनी होय ना.
हो तशीच झाली म्हणलं.
ते तर कुठं गेला का रे?
चोरीला गेला असं.
ते आणते ते
विकस नाही केला का रे आपण?
किती मरायला राहू दे.
माय सत्य, अरे अरे अरे
म्हणून खाऊ
घर ठेवा लागेल ना आपल्याला, घरच्या लोकांना.
अरे, काय जरा दिसलं नाही का? हे होय का?
अमोल भाऊची मजा घ्यायला लागल. सोनती बसवलं नाही म्हणून टायर केला म्हणतो तुमचा आला.
हे एक होय.
वल्ली चिरान मारायची नाही. अमोल भाऊची मजा घेतो म्हणलं, सोनती बसवलं नाही आणलं म्हणून टायर केला म्हणतो तुमचा. भली चिरान मारायची म्हणलं अमोल भाऊची.
तानी.
लागेल ना घरी लागेल बाळासाठी, समोरसाठी बाळासाठी लागेल
ताणीतून जीव गेला रे मायावाला बाबू बोल ताणच लई लागली.
पाणी पिलं बा थंड तो.
ना.
पातळी नाही
बाबा बाबा मार खाली खबर
सुटल्या मी दिसत आहो काही माय झोट दिसत आहे लाल आहे ना.
मुंबईला खाले
नाही, काळी नाही दिसत आहे आज, गोरी दिसत आहे.
बांधून ठेवतो का नाही का पोलीस बांधू का?
मला मोबाईल होते.
त्या मोबाईल डंगला आहे, माझा मोबाईल गोरा आहे ना.
काय गं सुंदर साखर
ठीक आहे मोठा पेरायला चालला.
साखर साखर त्या डब्यात आहे ते एवढी साखर आहे, ते फुलं बेल फुलं याच्यात नाही आहे ते साखर
किती पाणी पित आहे.
कुठं आहे पण थैल्यात आहे का?
डबा आहे ना.
बरं झालं मी पाणी आणलं ओरिजिनल वाला, नाही तर तू इथं काही खरं ना.
काही काय कुठं आहे पाणी सगळ्या?
दोरा इथं आहे तिथे
माटावर जा लागते.
चल
मी नाही येत, तुझा ते बॉटल भरून आणतो, त्यात पाणी टाकून आणजो.
मी तर पाहू राहिलो तुझी.
नाही का बाई? कोण दिदी म्हणलं बॉटल भरून आणजो.
आणि तुझा डब्बा आहे काय का? डब्यात आहे का या?
कोणता आहे ते कोणत्या उघडते कोणता उघडत देवामध्ये साखर न्यायची होती
तुला बनवू का मी पण सगळी?
बनव ना बा, आम्ही का नाही म्हणतो का तुला?
तेच आणली म्या.
चला मित्रांनो, मी आज सोनाली दुर्गे, माझ्या ब्लॉगमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे.
फाय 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 डायलॉग मारते माझे.
<laughs>